गणपती बाप्पाचा आवडता नैवेद्य म्हणजे मोदक आज आपण बनवणार आहे. तर हे मोदक उकड न काढता आणि कळ्या न पडता अतिशय सुंदर, सुबक आणि असे एकसारखे तयार होतात. वाफवल्यानंतरही मोदकला चिरा वगैरे काही जात नाही. अतिशय सुंदर असे मोदक बनतात आणि खूप झटपट असे तयार होतात. त्यासोबतच आपण सारण पण बनवणार आहे. तर सुरू करूया रेसिपीला. कढईमध्ये मी घेतलंय 2 चमचे साजूक तूप. तूप गरम झालंय. आता यामध्ये टाकते 1 वाटी ओल्या नारळाचे किस. आता हा नारळ थोडासा कोरडं होऊपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे नारळामधलं जे पाणी असतं ते जाऊपर्यंत 2 मिनटं कमी गॅसवरती परतून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये टाकते अर्धी वाटी गूळ. तर गूळ हा नारळाच्या अर्ध्या प्रमाणात घ्यायचा आहे, म्हणजे आपण 1 वाटी नारळ घेतलं तर त्यासाठी अर्धी वाटी गूळ घ्यायचा आहे. आता गूळ यामध्ये व्यवस्थित मिक्स झाला आहे. याला पुन्हा 2 ते 3 मिनटं आता परतून घ्यायचं आहे, गूळ चांगला विरघळूपर्यंत. त्यानंतर यामध्ये टाकते थोडीशी खसखस, ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी चालेल, आणि थोडीशी टाकायची विलायची पावडर. तर नारळ जर आपण अगोदरच किसून ठेवला असेल तर सारण करायला काही फारसा वेळ लागत नाही आणि हे सारण आपण फ्रीजमध्ये 4 ते 5 दिवसासाठी ठेवू शकतो. इथे आता आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण पीठ बनवून घेऊया. इथे मी घेतलं आहे 1 वाटी तांदळाचं पीठ. हे जे तांदळाचं पीठ आहे ते आंबे मोहर या तांदूळापासून मी घरी बनवलं आहे. तांदळाचं पीठ घरी कसं बनवायचं हे मी तुम्हाला पुढं सांगते. आता यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. आता पीठ तयार करून घेण्यासाठी इथे मी घेते अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी. दूध घातल्यामुळे आपले जे मोदक आहे ते पांढरे शुभ्र येतात आणि तुम्हाला दूध घालायचं नसेल तर मग 1 वाटी पाणी घालायचं आहे. त्यानंतर इथे मी टाकलं आहे 1 चमचा साजूक तूप. याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. याला उकळी आलेली आहे. आता हे लगेच आपण पिठामध्ये ओतून घ्यायचं आहे. इथे हे सगळं एकदमच ओतून द्यायचं आहे, थोडं थोडं टाकायचं नाही. आता याला लगेच व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्स झाल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे आपल्याला 10 मिनिटांसाठी, म्हणजे आपलं पीठ जे आहे ते चांगलं वाफून निघेल. 10 मिनिटं झालीत, आता आपलं पीठ बघा व्यवस्थित शिजलंय. आता आपण याला ग्लासच्या साहाय्याने याच्या गुठळ्या फोडून घेऊ, म्हणजे हाताला चटकेही बसणार नाही आणि गुठळ्या फुटतील. तुम्ही जर या पद्धतीने उकड काढली पिठाची तर तुम्हाला ना पीठ शिजवण्याची गरज आहे ना उकड काढण्याची गरज आहे. या पद्धतीने जर तुम्ही उकड काढली तर तुमचे मोदक जे आहे ते 100% परफेक्ट बनणार आहे. तुम्ही जरी फर्स्ट टाईम मोदक बनवत असाल तरीही खूप छान असे मोदक तुम्ही बनवू शकता. त्यानंतर हे पीठ ताटामध्ये काढून घेते. तुम्ही हवं तर परातीत पण काढू शकता, म्हणजे ज्यामध्ये आपण पीठ चांगलं मळू शकतो. हे पीठ आपल्याला गरम असतानाच मळून घ्यायचं आहे. थोडासा गार पाण्याचा हात लावून हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही पीठ मळताल तेवढं ते मऊ होतं. यावर थोडंसं साजूक तूप टाकते आणि याला मळून घेते. हे पीठ आपल्याला 5 ते 10 मिनटं चांगलं मळून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढं जास्त पीठ मळताल तेवढं ते मऊ होतं आणि जेव्हा आपण मोदक वाफवतो तेव्हा मग त्याला चिराही जात नाही. त्यामुळं आपली जी उकड आहे ती चांगलं होणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं पीठ जे आहे ते चांगलं मळून घ्यायचं आहे. तर आपलं पीठ तयार झालं की नाही हे कसं बघायचं, त्यासाठी इथं मी एक पारी करून बघते. आता ह्या पारीला जर चिरा नाही गेल्या तर समजायचं की आपलं पीठ जे आहे ते तयार झालेलं आहे. आता आपलं पीठ हे तयार झालेलं आहे. इथे आपलं मोदक बनवण्यासाठी सर्व साहित्य रेडी आहे. आता आपण मोदक बनवायला घेऊया. पीठ आपलं कोरडं पडू नये त्यामुळं त्यावर ओलं सुती कापड टाकते. इथे मी घेतला आहे मोदकाचा साचा, त्याला आता तूप लावून घेते, म्हणजे आपला जो मोदक आहे तो सहज बाहेर निघेल. इथे पेढ्यापेक्षा थोडासा मोठा आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि तो या साच्यामध्ये प्रेस करून घ्यायचा. बोटाला थोडंसं तूप लावते म्हणजे पीठ हाताला चिकटणार नाही. असं व्यवस्थित सगळ्या साईडने आपल्याला पीठ जे आहे ते प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे जे जास्तीचं पीठ आहे ते आपोआप वरती येतं. ज्यांना कळ्या पाडता येत नाही त्यांच्यासाठी ही खूप सोपी पद्धत आहे. तुम्हाला जर हाताने कळ्या पाडता येत असेल तर तुम्ही या पिठापासून कळ्या बनवून पण मोदक बनवू शकता. आता साच्यामध्ये जेवढं सारण बसेल तेवढं सारण घालायचं आहे, त्यापेक्षा जास्त सारण घालायचं नाही.
आणि मोदकाला आता खालच्या बाजूनी पुन्हा आपल्याला पॅक करून टाकायचं आहे पिठाने. इथे आपला modak तयार झालेला आहे. आता तो मी साच्यामधून काढून घेते. तर इथे बघा आपला modak किती छान आणि पांढरा शुभ्र असा तयार झालेला आहे आणि दिसायलाही छान दिसतोय. याच पद्धतीने सर्व modak तयार करून घेते. इथे आपले सगळे modak तयार झालेले आहे आणि modak वाफवून घेण्यासाठी इथे मी घेतला आहे हा ढोकळ्याची डिश आहे ढोकळा बनवण्याची. तर इथे तुम्ही चाळणीवरती पण modak वाफवू शकता आणि त्यावरती मी टाकलं आहे केळीचं पान आणि केळीच्या पानाला थोडंसं तूप लावलं आहे. इथे मी पाणी उकळायला ठेवलं होतं आणि आता ही डिश जी आहे ती या भांड्यामध्ये ठेवते आणि आता यावर झाकण ठेवते आणि modak जे आहेत ते आपल्याला 15 मिनिटांसाठी गॅसच्या मीडियम फ्लेमवरती वाफवून घ्यायचे आहे. 15 मिनिटं झालेत, झाकण काढून घेते. तर modak तयार झाले आहेत. आता हे मी काढून घेते. तर एक वाटी पिठापासून आपले 11 modak तयार झालेले आहेत. तर इथे आपले modak तयार झालेले आहेत. खूप वेळ लागत नाही या पद्धतीने modak बनवायला. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये.